तर हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मी कल्याणी, मीच तुम्हाला आज दाखवते. आज मी आहे ना गहू उन्हात घातलेला आहे वाळायला आणि त्याला खूप सोंडी झालेले आहेत आणि त्याला खूप सोंडी झालेलं पण आहेत. आणि म्हटलं चला दळण पण करायचे तर तिथंच बसून दळण करूया. तर ही आमची बघा छोटी लुडबुड मधी मधीच करते. तो माझा पुतण्या आहे आणि तो माझ्यापाशी सारखा असतो, तर सारखं मधी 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 चालू आहे त्याचं करणं. तर तुम्ही बघू शकता. तर हे आहे ना इतका हे करतो का नाही, आपण कोणतं काम करायला लागलं की मधी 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 हातातनं घेणार, काय करणार नाही का, ते चालूच असतं त्याचं सारखं. आणि गहू आज काढेल उद्या काढेल असं करून करून गहू राहून गेला उन्हात घालण्याचा. आणि त्याला झाले आता सोंडे, की सोंडे इतकी झालेत की आता त्याला ऊन पण एवढं कडक नाही आणि वाळायला म्हणजे कसं बाहेर पांगत्यात ते सगळीकडं, पण असं उन्हाने मरत नाही आहेत ते. तर आता मला हे आणखी एकदा चाळून सगळं ठेवूनच द्यावं लागणार आहे. आणि त्याला पावडर वगैरे काहीच लावलेली नव्हती गव्हाला. आणि हे बघा किती सुंदर गहू आहे आमचा, इतका सुंदर गहू झालता ना, एक खडा नाही, माती नाही, काय नाही. तर असा एवढा निर्मळ आणि एवढा स्वच्छ गहू होता का नाही. तर तेवढ्या चांगल्या गव्हाला सोंडी लागतात म्हणल्यावरनं जरा वाईटच वाटतं आणि कष्ट केलेलं असतात आपण, त्याच्यामुळं सोंडी लागल्यावरनं जास्त नाही का खराब होऊन जातात गहू. आणि हा आमचा दादू बघा, त्याच्या आजीने त्याला गाडी आणलेली होती आणि ती गाडी दाखवायला घेऊन आला होता माझ्याकडे. तर मीच त्याला सांगितलं होतं की दादू जा, तुझी गाडी आजीने आणलेली दाखवायला घेऊन ये. तर त्यांनी सगळा त्याचा कागद वगैरे काढून टाकलेला आहे गाडीचा आणि गाडी पारही केली त्यांनी सगळी, म्हणजे नाही का कागद बिगद पोस्टर भारी होतं त्याला चांगला. तर त्याने आणली मला दाखवण्यासाठी गाडी. तर त्याला म्हणलं चालू करायला मला माहीत नाही का, चालू तर सांग मला करायचं कसं आहे ती. तर मला माहिती होतं, पण मी आपलं त्याला मुद्दा म्हणून म्हणले की मला चालू करायचं माहितीच नाही सांग म्हणून. तर हे DJ type गाडी आहे, DJ कसा असतो आकार तसा तशी या गाडीचा आकार आहे आणि ह्याला साऊंड वगैरे सगळं आहे. तर तो माझ्याकडे बघतोय मी दाखवते तर, आणि मला सांगतोय पण इथं बटन आहे असं आहे तसं आहे नाही का. जे की त्याच्या आजीने त्याला गाडी आणली होती की साऊंड सिस्टीम आहे आणि तो मला दाखवतो इथं बटन आहे आणि हे बटन चालू करून पण तो दाखवतो मला कसं चालू करायचं. माझ्या मुलाने हात घातला मध्ये, पण तो म्हणतो तू सर साईडला, मी चालू करून देतो तुला. त्याने चालू करून दिलं आणि ते ब्लूटूथ कनेक्ट कसं असतं अशा टाईप गाडीची सिस्टीम आहे ह्या. एवढी काय म्हणजे खास नाही, फक्त ब्लूटूथ कनेक्ट आहे म्हणूनसाठी, नाही तर सगळीकडे पुष्टाच वापरलेला आहे त्यांनी.
अशी DJ type गाडी आहे. DJचा कसा आकार असतो तशी गाडी आहे ही. आणि त्याला मी म्हटलं, तुझ्या आजीने गाडी आणली, तू तर लईच खुश आहे बाबा नो म्हणलं. तर हा म्हणला, मला गाडी आणली, गाणं लागतं त्याच्यात, असं म्हणत होता तो. त्याला म्हणलं अजून काय आणले तुला, तर तो दाखवतोय ते कडं आणलेलं दाखवतोय. आणि ते हातात पण दोरी बांधलेली आहे त्याने, ते पण त्याला आणलेली आहे त्याच्या आजीने. तर तो खूप खुश आहे. आणि आता आणखीन मला म्हणतोय मी दाखवतो तुला काय आणले अजून ते. तर गेलाय आता कंगवा आणायसाठी, कंगवा त्याला आजीने आणलाय, टोपी आणली म्हणला. तर तो दाखवतोय मला काय काय आणले काय काय नाही. मला सगळं माहिती आहे काय काय आणले काय काय नाही, पण तरी त्याला मी मुद्दामून विचारते. तर तो गेला आता आणण्यासाठी. आणि माझं दळण झालेलंच आहे, थोडं राहिले करायचं, आता थोडंसं करून घेत म्हणजे दळायला द्यायला. आणि लवकर दिलं म्हणजे लवकर दळून देतात, त्याच्यामुळं कसं राहत नाही दळण नाही का गिरणीत. तर चला म्हणलं आता तुम्हाला पण दाखवू आपलाच काय काम चालू आहे ते. आणि तो गहू पण मला असा गोळा करून देत होता बरं का, पण मीच त्याला पाठवलं तिकडे, लय कालवा करत होता म्हणून. ती कंगवा पण घेऊन आला की मला हे कंगवा आजीने दिला आहे म्हणूनसाठी आणलाय म्हणून. तर तो कंगवा जुनाच होता आणि तो दाखवतोय मला, मला आजीने आणलाय. बरं ठीक आहे म्हणलं, आणलाय तर आणलाय. तर ती असा कंगव्याने गहू इसकटत होता, दाखवत होता मध्ये मध्ये माझा कंगवा आहे म्हणलं. तर म्हणलं चालतंय. आणि हे बघा आता दळण थोडंसं केलं की आपलं झालं, पण डन होईल दळण करायचं नाही का, म्हणजे कसं दळायला द्यायला मोकळं झालं आपलं. आणि एवढा स्वच्छ गहू आहे, एवढा सुंदर गहू आहे, पण काय झालं त्याला सोंडी लागलं. आणि सोंडी लागलं की मग वाईट वाटतं का तर आपण कष्ट केलेलं असतं त्याच्यासाठी खूप. आणि मग ती सोंडी पण नाही का थंडीच्या दिवसातच लागतात म्हणतात, मग आता काय माहिती काय. आणि ती कुपनचं पण गहू वगैरे मिळतो का नाही, त्याच्यामुळं पण सोंडी लागतात त्याला. फायनली अगोदरच सोंडी लागलेलंच असते तर. आणि मग त्याच्यामुळं पण ह्या गव्हांना पण सोंडी होऊन जातात. तर आता एवढं केलं की झालं माझं दळण, झालंच आहे दळण करून. तर आता मी थोडंसं अजून वरून टाकते. आणि हा सोंडी मारतोय बघा आता, किती कामाचा आहे बघा, सोंडी धरून मारतोय. आता त्याच्यात काही एक सोंडी आहे का मारायला, खाली वाकू वाकू मारतोय सोंडी.
तर एवढी सोंडी झाली आता आणि त्यात एवढं कडक पण ऊन नाही आहे आत्ताचं, त्याच्यामुळं कसं सोंडी पण मरण आहे ते उन्हाने. उन्हात जरा कागद बिगद तापला तर सोंडी मरतात, पण आज एवढं ऊनच कडक नाही, त्याच्यामुळं कसं ते मरण तर पण सोंडी अजून जिवंतच आहेत, फिरत्यात इकडून तिकडं. तर आता माझं दळण झालेलं आहे डन. मी त्याला सांगितलेलं आहे जा पटकन दळण ठेवून ये, आणि तो आता चाललेलाच आहे दळण ठेवायसाठी झालं आहे आता. तर आता ते दळण ठेवायला जायला नाही, ह्यो मागं पळेल की मला पण यायचं आहे म्हणूनसाठी. आता ह्यो उभा राहिला ऐकत, पण आता बघा ह्यो पळत जाऊ शकतो आता लगेच बघा. तो पण म्हणतोय मला पण यायचं आहे गाडी, पण मीच म्हणलं त्याला नेऊ नकोस, पाडशील पिडशील काहीतरी कुटाणा उगाच नको नाही का. आणि तो काय ऐका ना, मग त्याला मी आवाज देते मोठे मोठ्याने की ये इकडं, आपण तुझ्या गाडीला गाणं लावू, डीजे, तुझा डीजे चालू करू म्हणूनसाठी. तरी येईना. आता बघा तो मागं मागं सरत कसा येतोय बघा. आणि तिथं आल्याच्या नंतर माझ्यापाशी त्याला म्हणलं चला आपण दोघं गहू गोळा करून ठेवू झाकून, का तर कोंबड्यांनी पण लय ताप दिलता, इतक्या कोंबड्या येते आणि त्याच्यात नाचतात काय होतात म्हणूनसाठी तिथंच बसून आहे मी. आणि त्याच्यानंतर म्हणलं आता चला ऊन पण गेले तर नाही का झाकूनच ठेवूया, म्हणजे कसं आपल्याला पण घरात 5-10 मिनटं जाता येईल. तर आता त्याला मी घेऊन गहू गोळा करते बघा आता कशी, आणि तो कसा काम करू लागतोय मला हे पण तुम्ही बघा. आणि त्याला मी आता दळण पण उचलून दिलं, त्याला म्हणलं काम आम्ही दोघंजण गहू गोळा करतो तर चालतंय म्हणलं.
लय कामाचं आहे, काम करू लागतो, सगळं करू लागतो. आणि
तर हे बघा सोंडी असं पायावरती पण चढते ते, कुठं पण चढते ते, आणि सोंडी पण खूप झाल्यात, त्याच्यामुळं कसं कपड्यांवर पायांवर चढते ते, नुसतं वळवळ वळवळ करते ते. आणि एवढं सोंडी झाल्यात की बसच. आणि ते मरत पण नाहीत ना ऊन नसल्यामुळं, त्याच्यामुळं त्यांना चाळून तिथंच म्हणलं चला वाळ्या घातल्यात गवतात तिथंच दळण करून घेऊया आपण पण, म्हणजे आपलं एक काम सोपं होईल आणायचं न्यायचं बाहेर. तर इथंच दळण केलं बसून मी. आणि आता म्हणलं चला गोळा करूया, मग त्याला घेतलं आणि दळण करायचं, आपलं दळणच करायचं. मग ते आता गोळा करून घेते ती. बाबू काय करतोय की गहू पातेल्यात घेतोय आणि सगळीकडं सांडतोय. ती काय कोंबड्या पण येतात, मी कोंबड्यांना पण हाणते, त्याच्यामुळं लय ताप दिलता कोंबड्यांनी पण. आणि मग आता म्हणलं चला आपल्याला घरात जायचं आहे म्हणल्यानंतर गोळाच करून ठेवूया. बघा कसा पातेल्यात गहू घेऊन फिरतोय.
आणि त्यांनी पण खूप वैताग दिलेला होता. वैताग म्हणजे कसं, इकडून गहू तिकडं ढकलतोय, तिकडून तिकडं नेऊन टाकतोय, असं करतोय, काय बी करतोय. आणि त्याच्यामुळं त्याला म्हणलं ये आता आपण गहू आहे का नाही गोळा करून ठेवू झाकून बिकून मस्त मध्ये. तर हा म्हणला चल मग आता मी मोबाईल ठेवते कुठंतरी आणि गहू गोळा करून घेते. तर बघा कामाचा कसा काम करू लागतोय. एवढी उळसाच आहे पण सगळं कळतं त्याला, काम करतो, काय सांगेल तेवढं करतो. बघा आता कसं मला गोळा करू लागेल तो. एका साईडने तो आहे, एका साईडने मी आहे.
आमचा बाबू लय कामाचा आहे.
एवढा छोटा आहे तरी सगळं काम करू लागतोय मला. आता त्याला म्हणलं चल तिकडून धरू आपण, म्हणून तर तिकडं माझ्या अगोदर पोस्त झालाय. तर गहू सगळा गोळा करून मध्ये झाकून बिकून ठेवायचा होता.
तिथं धर, त्या कोपऱ्यावर, त्या कोपऱ्यावर धर.
आणि ते काय होतं, घराची सावली पडते, त्यामुळं लवकरच सावली येते त्याच्यावर. तर त्याला म्हणलं चल धर ओढू लाग मला. तर अशा प्रकारे तो ओढू लागतो कागद मला. बघा कसा ओढतोय.
आता असं धर बाबू, तिथं धर. धरा धरा.
तर आता हे झाकून झालं का नाही मग बिनकाळजीच झालं बघा.
ओके, कसं झालं काम? ओके ओके मध्येच झालं काम आपलं.
तर माझा चॅनेल कोण नवीन बघत असाल तर कमेंट, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. बाय.